नमस्कार, today समाचार न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय घडते आणि शहरात काय घडते, तुम्हाला सतत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचं काम करत आहे. धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्यूज पाच कोटीपेक्षा अधिक व्ह्यूअर्स आहेत. आताच आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी आता धाराशिव जिल्ह्यातल्या कोंड या गावामध्ये पोहोचलेलो आहे आणि इथं माता पिता माता पुत्र यांचा इथं आज कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. आपल्यासोबत कार्यक्रम ज्यांनी आयोजित केलेला होता त्यांनी आपल्यासोबत आहेत. तसेच ह्यांच्यासोबत पण काही जण आलेले आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहेत नेमकं कार्यक्रम काय यासाठी ठेवला होता आणि काय नेमकं त्यांचा मागचा उद्देश काय असणार आहे. काय नाव तुमचं?
हरिओम. माझं नाव विठ्ठल बाळासाहेब गायकवाड. मी कोणचाही कोण येथील रहिवासी आहे. परमपूज्य गुरुवर्य संत श्री आसारामजी बापू यांच्या प्रेरणेतून आजच्या या कलियुगामध्ये आपले आई वडीलच हे आपले खरे देव आहेत आणि म्हणून चौदा फेब्रुवारी हा दिवस हा व्हॅलेंटाईन दिवस न साजरा करता आपले आई वडील भगवान शंकर, भगवान पार्वती, आपली आई म्हणजे माता रुक्मिणी, आपले वडील म्हणजे पांडुरंग हे समजून चौदा फेब्रुवारीला आपल्या आई वडिलांचं पूजन करून मातृपितृ पूजन दिवस साजरा करावा म्हणून आम्ही गेल्या दहा वर्षापासून आमच्या या गावामध्ये सर्व गावामधल्या सर्व आई वडिलांना त्यांच्या मुलांना बोलवून या ठिकाणी श्री संत रोहिदास महाराजांच्या मंदिरासमोर मातृपितृ मातृपितृ पूजन दिवस या ठिकाणी साजरा करतो.
हे जे तुम्ही जे साजरा करता हे अनेक वर्ष झाले का आत्ताच साजरा करताय तुम्ही? किती वर्ष झाले याला?
दहा वर्षापासून साजरा करतो.
दहा वर्ष झालं. हे असंच करताय का ह्या वर्षी एवढं जास्त केलेलं आहे? म्हणजे भरपूर म्हणजे पब्लिक इथे जास्त दिसते आम्हाला आलेली.
असंच करतो.
काय सांगताल?
हो हो, दहा वर्षापूर्वी एवढी पब्लिक इथे आहे. आपल्या गावामधल्या प्रत्येकाच्या घरी आम्ही जातो, त्यांना या कार्यक्रमाचं महत्व समजून सांगतो, त्यांच्या आई वडिलांना सांगतो, त्यांच्या मुलांना सांगतो, परत आज दिवसभर त्यांच्या घरी जाऊन त्यांना इथं बोलून आणतो आणि आपल्या आई वडिलाची आपल्या मुलांनी सेवा करावी, आपल्या आई वडिलाचं दररोज आपल्या वडिलाचं दर्शन घ्यावं, आपल्या आई वडिलाच्या आज्ञेचं पालन करावं आणि आई वडील सांगतात ते आपल्या मुलांनी ऐकावं आणि सर्व मुलांनी आपल्या आई वडिलांना सांभाळावं, ही त्याच्या पाठीमागची इच्छा, दुसरं काही नाही.
आता आमच्या today समाचारच्या प्रेक्षकांसाठी काय सांगताल की तुम्ही जे आजचा जे कार्यक्रम केलेला आहे ते कशा बाबत म्हणजे काय सांगताल?
today समाचार प्रेक्षकांना माझी एवढीच विनंती आहे की आजच्या सध्याच्या काळामध्ये असं झालंय की आपण आपल्या आई वडिलांना विसरतो. ज्यांनी आपल्याला हे जग दाखवलं, ज्यांच्यामुळे आपण हे आज सध्या आहोत, एवढं आपण बनलो, त्यांना आपण विसरत चाललोय. तर आपली ही परंपरा नाही, पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण करायचं आणि आपल्या आई वडिलांना विसरायचं हे आपल्या संस्कृतीमध्ये नाही. तर आपण सर्वांनी आपल्या आई वडिलांना सांभाळावं, आपण सर्वांनी आपल्या आई वडिलांची आज्ञा पाळावी आणि आपल्या आई वडिलांचं सर्वांनी म्हणजे कौतुक करावं, त्यांचं सर्वांचं आज्ञापालन करावं, एवढीच फक्त आमची विनंती आहे, दुसरी काही विनंती नाही.
काय नाव तुमचं?
रुक्मिणी विठ्ठल गायकवाड.
काय सांगताल आजचा जे कार्यक्रम जे के- केलेला होता हे तुम्ही, ते कशा संदर्भात याचं स्वरूप असणार आहे?
मुलांनी आई वडिलांचं पूजन करावा, अनादर करावा आणि आदर करावा, दररोज आई वडिलांचं दर्शन घ्यावं.
हम्म.
बरं. आता जे तुम्ही जे कार्यक्रम केलाय तर इथं भरपूर अशा महिला दिसतात, तर कसा ह्या गावातला प्रतिसाद कसा असतो तुम्हाला?
काय?
ह्या गावातला लोकांचा प्रतिसाद कसा आहे तुमच्यासाठी?
बराच आहे, भरपूर आहे. सांगितल्यानंतर सगळे लोक येतात, स- आपले आपले लेकरं घेऊन, ते डबल बोलायला जायची गरज नाही, येतात, सगळं करून व्यवस्थित माघारी जातात.
बरं. हे जे कार्यक्रम जे तुम्ही करताय ते किती वर्षापासून करताय?
दहा वर्ष झाले आम्ही कार्यक्रम करतो.
बरं. असंच पुढे चालू राहणार आहे कार्यक्रम?
हो, जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत आम्ही कार्यक्रम चालू ठेवणार.
जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत कार्यक्रम चालू चालू.
बघा हे काय म्हणतात की जोपर्यंत यांनी आज जिवंत आहे तोपर्यंत कार्यक्रम चालूच राहणार आहे. तर आपल्यासोबत अं, इथं अजून काय नाव तुमचं? महेश सुरवशी असं नाव आहे यांचं. अं, ग- काय नाव तुमचं?
माझं नाव महेश सुरवसे, मी राहणार ढोकी गावचा रहिवासी आहे, जिल्हा धाराशिव.
अं, काय सांगताल हे जे कार्यक्रम जे केलेला आहे तुम्ही का कशा संदर्भात कार्यक्रम होता?
परमपूज्य संत आसारामजी बापूंच्या पावन प्रेरणेतून चौदा फेब्रुवारी दोन हजार चौदा पासून प्रत्येक वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये, जानेवारी महिन्यापासूनच आम्ही कार्यक्रमाला सुरुवात करतो. आतापर्यंत सोळा हा सोळावा कार्यक्रम आहे. प्राचीन काळापासून प्राचीन ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे आई वडिलांचं महत्त्व. सर्व तीर्थमय माता, सर्व देवमय पिता. आईच्या चरणामध्ये सर्व तीर्थ असतात, वडिलांच्या चरणामध्ये सर्व देवता असतात. आपण मंदिरामध्ये जातो, मस्जिदमध्ये जातो, तिथं जाऊन मूर्तीच्या पाया पडतो, त्या ठिकाणी काय आपल्याला ईश्वर भेटत नाही, परंतु ईश्वर प्रत्यक्ष आपल्या घरामध्ये आहेत हे आम्हाला पूज्य बापूजींच्या वाणीतून कळालं. आणि प्रत्येक वर्षी श्री योग वेदांत सेवा समिती आम्ही धाराशिव यांच्या वतीने दरवर्षी आम्ही कधी एकावन्न कधी एकशे आठ कार्यक्रम प्रत्येक वर्षी आम्ही घेतो आणि आईवडिलांविषयी मुलांच्या मनामध्ये प्रेम निर्माण व्हावं, त्यांच्याविषयी जागृती निर्माण व्हावी हा आमचा उद्देश असतो. जो विदेशी संस्कृती आहे व्हॅलेंटाईन डे, म्हणजे व्हॅलेंटाईन डेच्या ऐवजी कुणीतरी कुणाला तरी फुल द्यायचं आणि व्हॅलेंटाईन डे साजरा करायचा, त्याच्याऐवजी आम्ही आईवडिलांचं पूजन करावं.
हॅलो हॅलो. लहान लेकराला बघून वाढा, लहान असेल तर थोडंच वाढा, जेवढं लागेल तेवढंच द्या.
कारण खरं प्रेम, निस्वार्थ प्रेम हे फक्त आपल्या आईवडीलच आपल्या मुलांवर करू शकतात. मुलगा कोणत्याही मुलीवर खरं निस्वार्थ प्रेम करू शकत नाही किंवा मुलगी करू शकत नाही. खरं प्रेम ज्याच्यामध्ये कधीही स्वार्थ नसतो ते आईवडीलच करू शकतात आपल्या मुलावर आणि मुलं आईवडिलांवर. त्यामुळं चौदा फेब्रुवारीला सर्वांनीच मातृपितृ पूजन दिवस साजरा करावा यासाठी परमपूज्य संत आसारामजी बापूंनी हा कार्यक्रम सुरुवात केली.
सर्व मुलांनी येऊन वंद्याची सेवा करावी.
आता हे जे कार्यक्रम आहे ते कितवा कार्यक्रम आहे तुमचा?
हा आमचा कार्यक्रम सोळावा आहे आणि याच्या पुढे सुद्धा पूर्ण फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि मार्च महिन्यामध्ये जितकं होतील तितके कार्यक्रम आम्ही करणार आहोत.
ह्या ह्या वर्षीचा कार्यक्रम किती करण्याचा तुमचं म्हणजे हे आहे?
यावर्षी आम्ही संकल्प केलेला आहे की कमीत कमी एकशे आठ कार्यक्रम आम्हाला करायचे आहेत मातृपितृ पूजनाचे.
प्रत्येक वर्षी किती कार्यक्रम करता तुम्ही?
कधी एकावन्न म्हणजे आमच्या आमच्या क्षमतेनुसार कधी एकावन्न होतात, कधी शंभर होतात, कधी एकशे आठ होतात, कधी पासष्ट होतात.
बरं. हे कार्यक्रम करताना तुम्हाला काय याच्यामध्ये वेगळं काय वाटतं याच्यामध्ये? म्हणजे अं, भरपूर असे कार्यक्रम आहेत की त्याच्यामध्ये काहीतरी त्याचा संदेश लोकांना अं, भेटायला पाहिजे, तर त्याचा संदेश काय मिळाला पाहिजे?
आपण पाहतो की फक्त भारतामध्येच वृद्धाश्रम आहेत आणि खूप मुलं काय करतात, शिक्षित आहेत, आपण म्हणतो की मुलगा शिकला म्हणजे तो संस्कारित झाला असं नाही.
हरे राम.
कितीतरी मुलं आहेत की बाहेरच्या देशामध्ये काम करतात, परंतु आपल्या दे आपल्या घरी आपल्या आईवडिलांना सन्मान देत नाहीत. परंतु हा कार्यक्रम केल्यानंतर प्रत्येक मुलाच्या मनामध्ये आपल्या आईवडिलांविषयी सन्मान आणि आदरभाव निर्माण होतो.
बरं बघा, आपण अं, इथं अं, या कोंड या गावामध्ये इथं पोहोचलेलो होतो. हे धाराशिव जिल्ह्यातलं गाव आहे आणि इथं अं, कार्यक्रम घेण्यात आलेला होता. मात्र पुत्र हे असं ह्या कार्यक्रमात आई वडिलांचा आई वडिलांचा कसा करायला पाहिजे ह्यांचं ह्यांनी ह्या कार्यक्रमाच्या मार्गदर्शनाखाली ह्यांनी इथं कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. मी तुम्हाला पूर्ण विषय दाखवलेला आहे. बा कसा वाटला विषय नक्कीच कळवा. अशा काही वेगळे विषय आहेत, खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन अभि जावळे सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, कोंड, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.